हॅलो.
हॅलो. हां, बोला ताई.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां, अनुभव सांगायचं होतं ना.
हां, सांगा ना ताई, कुठून बोलताय?
हं. हां, मी सातारावरून बोलते.
बरं, बरं.
हं.
नाव सांगायचंय का ताई?
हो हो, सांगायचंय.
हं.
स्वामींनी आपल्यासाठी एवढं केलंय म्हणल्यावर नाव कशाला लपवायचं?
अगदी कसं बोललात.
आहे की नाही? हो ना.
हं.
हां, विद्या कापले. हां, सातारा.
हां, हां, हां.
हां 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 ते काय झालं, मी पहिल्यांदा गजानन महाराजांचं करत होते.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, आणि करते म्हणजे.
बरं, हं. हं.
आणि नंतर काय झालं, आम आमच्या सुनेला चार पाच वर्ष बाळच नव्हतं, पाच सहा वर्ष नव्हतंच.
अरे बापरे!
हां, आणि दवाखाने ते झाले पण काय नाहीच.
हं, हं, हं. हं.
मग एक दिवशी आमची जाऊबाई म्हटल्या, चल आपण पटकन आवर, आपण गाडी मी केली आहे, स्वामींच्या म मठात जायचं आहे तिकडे कोयनेला, कराडला, कराडच्या तिकडे.
हं. हां, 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 हं. हं.
हां, म्हटलं चालतंय म्हणून गेले.
हां. हं.
आणि म्हटले काही नाही अगं, तिला मूलबाळ नाही आहे, चल तरी तू, म्हणून जाऊन आले.
हं. हं.
मग तिथून पुस्तकं हे ते मला त्यांनी सांगितली. मला काही एवढी माहिती नव्हती स्वामींची.
हां, हां.
हां, आणि मग तेव्हापासून जरा सुरुवात झाली. परत आमची सून आणि मुलगा पण ह्याला हैदराबादला फिरायला गेले, तिथून मग ते अक्कलकोटला गेले.
हं.
नेमकी पौर्णिमा होती आणि त्या दिवशी.
हां, हां.
हां, आणि मग ते काय झालं, दर्शन हे ते घेतलं, छान वाटलं तिला.
हां, हां, हां.
आणि तिनं येताना फोटो आणला आणि मग ती पण करायला लागली सेवा.
हो.
मी पण सारामृताचे तीन पाठ रोज वाचायचे, परत एक माळी जप करायचा, असं आमचं रोजचं चालूच होतं.
हां, हां. हं.
आणि एक दिवशी तिला मग स्वप्न पडलं सुनेला आमच्या, की आम्ही दोघी पण देवळात गेलो एका मंदिरात, आणि तिथं बाईच्या बाई होत्या एक, आणि त्या तिला आशीर्वाद दिला आणि म्हटल्या पुत्रप्राप्ती होईल तुला.
हां, हां. हां, हां. हां.
हां हां, अशा म्हणाल्या.
ओह!
तर म्हटली तुम्ही म्हणाला नुसती सगळी म्हणतायत होईल होईल, कधी होणार आहे? हां हां, असं म्हटली तुम्ही म्हणाला त्या बाईंना.
<chuckles>
तर त्या म्हटल्या संकष्टी करायला लाव तिला.
हं.
हां हां, आणि म्हटलं अगं ते दुसरं तिसरं कोण नसेल, ते स्वामी आईच आहेत म्हटलं त्या.
ओह! हां.
हां, त्यांनीच आपल्याला ते तुला बघ सांगितलं की असं असं म्हणून.
हां. हां.
आणि संकष्टी करायचं मग तेव्हापासून ही जायची ना अंगापूरच्या गणपतीला जायची, खूप दहा अकरा केले पण संकष्टी पकडत नव्हती ती.
हां.
हां हां, नाही तर द दर संकष्टीला जायची गणपतीला, सगळी म्हणायची गणपती तिथला पावतो असं होतं हे म्हणून जायची.
अच्छा, अच्छा. हां. हां, हां.
पण संकष्टी मग स्वतः स्वामी आईनी सांगितलं की संकष्टी करायला ला.
हं.
मग तेव्हापासून लगेच चार दिवसांनी संकष्टीच होती. मग तिनं हां, मग तिथून तिनं संकष्टीच पकडली.
हां, हां, हां. हं.
आणि आम्ही मग ट्रीटमेंटला तिच्या कोल्हापूरला सुरुवात केली बघा. हां हां, क कोल्हापूरच्या हॉस्पिटलमध्ये मग तिला फरक म्हणजे ट्रीटमेंटच केली I एफची.
ओह! हां. हां, हां, हां.
हां, आणि मग ते बघा दोन बाळं राहिली तिला. हां हां, जुळी राहिली.
अरे! दोन?
हो ना, एक मुलगा एक मुलगी, खूप छान आहेत अहो.
हं. अरे वाह!
आणि हां, आता सव्वा वर्षाची झालीत.
अरे वाह, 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 वाह!
हां, हो ना. आणि पण काय झाले, पावणे दोन महिने झाल्यानंतर इथं तिला एकदम घरी आम्ही आलो तिथं हे झाल्यावर टेस्ट हे ते झाल्यावर तर मग पावणे दोन महिने झाले आणि तिला खूप ब्लडिंगच झालं अचानक.
हां. हां. हो, हां.
खूप म्हणजे खूप झालं. म्हटलं आता संपलं सगळं, आता काही नाहीच राहिलं. म्हटलं एवढं ब्लडिंग बाथरूम भरून झालंय म्हटल्यावर नाही.
अरे, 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 अरे!
हो ना, खूप म्हणजे बघूनच धक्का बसला इतकं ते झालं होतं.
अरे!
पण काय झालं, आम्ही आहे त्या अवस्थेतच गेलो कोल्हापूरला. रात्री साडे सहाला इथून निघालो आम्ही, साडे नऊला पोचलो. तसंच तिला झोपवून गाडीत.
अच्छा.
आणि ती म्हटली पण काही नाही, पहिला स्वामींचा फोटो घ्या माझ्या पुढं स्वामी. मी म्हटलं अगं ब्लडिंग झालंय. आणि म्हटली ते विभूती लावा मला, विभूती लावा.
हं.
हां, आमची सुनबाई म्हटली मग विभूती लावली, ते फोटो घेतला, विभूती पण बरोबर घेतली, डबी माझी कायम असते ती.
हां, हां, हां. हां. अच्छा.
आणि गेलो आम्ही. हां, आणि झोपलो आम्ही तिथं.
हं.
काही जेवण जाईना, काय एकमेकीकडे बघतोय आता काय होतंय काय होतंय, डॉक्टर काय सांगतायत.
हां, हां.
तर डॉक्टर म्हटले आहे व्यवस्थित, पण तरी पण उद्या सोनोग्राफी केल्यावर काय ते कळेल. हां, पण आम्हाला काही झोप लागेना झाली.
अच्छा, हां. हां.
तर मी जरा फक्त थोडासा डोळा लागल्यासारखं झालं, तेवढ्यात मला बघा दत्ताची मूर्ती दिसली डोळ्यासमोर.
ओह! हां.
हो ना, अगदी कधीच नाही. आणि पहिल्यांदाच असं दत्ताचं मंदिर छोटंसं दिसलं आणि मूर्ती डोळ्यासमोर आली. तर म्हटलं काही नाही, आहेत स्वामी पाठीमागं आहेत, बघूया काय होतंय, धाकधूक धाकधूक.
अरे वाह! हां.
दुसऱ्या दिवशी मग सोनोग्राफी केली आणि मग त्यांनी सांगितलं बाळ दोन्ही पण छान आहेत, तुम्ही काही काळजी करू नका.
अरे वाह!
हां, असं झालं.
किती छान.
हो. आणि बघा मग सारखं स्वामींचा जपच आम्ही गाडीत लावलेला जाताना. हां, जाता हां, संपूर्ण जप, संपूर्ण ते टेपच लावला होता आमच्या मुलांनी स्वामींचा.
हां.
हां, हो, संपूर्ण अगदी.
बापरे! हां.
आणि सारखं ते ध्यासच सारखा.
हां.
आणि परत मग आम्ही इकडे तिथंच राहायचं ठरवलं. डॉक्टर म्हणले साडेतीन महिने होईपर्यंत तरी टेन्शन असतंच, हां, प्रवासानं ह्यानं हे होऊ शकतं म्हटले.
हां.
म्हणून मग आम्ही तिथंच एक रूम घेऊन राहिलो.
बरोबर.
तर मी म्हटलं इथं स्वामींचा मठ असतं तर किती बरं झालं असतं ना, म्हणजे मला रोज जायला मिळालं असतं, इथं काय एवढं काम नाहीये.
<chuckles> <chuckles> हां, हां.
हो ना. तेवढ्यात आमचा मुलगा म्हटलं अगो इथं पंधरा मिनिटाच्या अंतरावर स्वामींचा केवढा मोठा मठ आहे अगो. म्हटलं हो का.
<chuckles>
हां, तर म्हटलं मी इथल्या एका माणसाला त्या माहिती घेऊन जातो मग तुला नेतो. म्हटलं चालतंय.
हां.
आणि गेले तर इतकं छान वाटलं, इतकं तिथं आठला आरती असायची, दहाला अशी.
हां, हां.
मग मी दहाच्या आरतीला बघा आवरून मग जायचेच.
हं, हं.
हं, असं रोज म्हटले कुणी आलं ना तरी त्यांना म्हणे चला ना स्वामींचा मठ इथं चला ना. मग एकदा एक तिथं शेजारी बाई पण आल्या होत्या पुण्याहून.
<chuckles> हं. हं.
तर त्या मग काय बरं होतं बघा तेव्हा गुरुचरित्र पारायण काहीतरी होतं असं स्वामींचं.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हां, तर त्या म्हटल्या, मी म्हटलं येता का हो, चला ना माझ्याबरोबर इथं स्वामींच्या मठात कार्यक्रम आहे. तर म्हटलं अय्या किती हो तुम्ही मनातलं बोलला, तुमची खरंच भक्ती म्हटल्या, माझ्या मनात आलेलंच मी पण स्वामींचं करते आणि तुम्ही बोलण्यास अय्या किती तुमची मा एक सेवाच झाली म्हटल्या तुमच्या हातून, मला तुम्ही तिथपर्यंत घेऊन चाललाय म्हणजे.
हं. <chuckles> हं. हं. <chuckles>
<laughs> हो हो ना.
खरं आहे, खरं आहे.
आणि मग परत मग आम्ही साडेतीन महिने राहिलो, परत आलो इकडं.
हं.
हां, आणि आमची सूनबाई सारखी म्हणजे झोपून पण पारायण करायची, तिला बेडरेस्ट होती ना.
हं. हां, हां.
हां.
मग ती पण पारायण तरी पण करायचीच. एक दोन अध्याय वाचायची, तीन अध्याय कधी एक असं करायची आणि जप करायची पोटावर हात ठेवून हे ते.
हां. हं. हं, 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 हं.
आणि ते बाळं सुद्धा खूप छान झाली. आता म्हटलं ना चला स्वामी समर्थ कुठे की लगेच बोट दाखवतात अहो. हो हो.
अरे वाह!
आणि काय झालं परत डिलेवरी झाल्यानंतर म्हटलं काही नाही तर नॉनव्हेज खात होती, म्हटलं तू खात जा मग, डिलेवरी झाली खूप अशक्त झाली असं.
हं. हं.
पण नाही, बाळं रडायचीच, नॉनव्हेज आणलं की रडायचीच. आम्ही म्हणायचं असं का होतंय, असं का होतंय, म्हणून आम्ही काकांना म्हटलं अहो हे असं असं बाळं रडतात जरा, नॉनव्हेज आणलं की काहीच प्रॉब्लेम नाही तरी.
अय्या! हं. हां.
तर एकदा आमचा मुलगा म्हटलं संध्याकाळी रडतात ना, मग आपण सकाळचं आणू. आणायला गेलं की रडायला सुरुवात.
<laughs>
<laughs> हो ना, दोघांनी पण.
बापरे!
हो, म्हणून आम्ही विचारलं, म्हटले असं करा तुम्ही एक वर्षभर तरी तुम्ही काहीही नॉनव्हेजचा प्रकार आणू नका.
हां.
तिला म्हटले तुम्ही काहीही खाऊ नकोस तू अजिबात, ह्या बाळांना चालणारच नाही.
हां. अरे वाह!
हो, असेच म्हणायला लागले.
हं.
आणि मग नाहीच अहो.
हं.
आणि आता वर्ष झाल्यानंतर मग ती म्हटली आता करूया सुरुवात, म्हणून तिचे आई वडील खातात, मी नाही, मी सोडूनच दिले.
हं. हं. हां.
हां, पण ते मग ती बाळांना जरा म्हटले अंड तरी देऊया म्हणून दिलं, पण त्यांच्या अंगावरच उठायला लागलं ते.
हां.
म्हटले डॉक्टर म्हटले हां, असे बारीक बारीक पुळ्या उठायला लागल्या, खाज सुटायला लागली.
अरे बापरे! हां, हां, हां.
हां, मग ते डॉक्टर पण म्हणले ह्यांना नॉनव्हेज हे ते देऊ नका बरं का. <laughs> हां, हो ना.
हां, अरे!
आणि पोटात होती तेव्हा पण खायचंच नव्हतं, ती पण तेव्हा पण खातच नव्हती अहो. <laughs> हो, कसलंच नाही नॉनव्हेज असं.
बापरे! हं.
आणि आता बघा त्यामुळे छान झाली दोन्ही पण बाळं. आणि रोज म्हणणार हां लावा ते स्वामींचं निशंक होई म्हणा लावले की बसतात टाळ्या वाजवत बसतात बघा.
अरे वाह!
<laughs> हो. <laughs> ते हो हो ना.
किती सुंदर ताई, किती सुंदर. खूप सुंदर अनुभव तुमचा.
<laughs> आणि हो, आणि ते असून मी तिथं मठात जायचे तेव्हा सारखी आमची सुनबाई पण म्हणायची, बाबा म स्वामी मला फक्त बाळं द्या, पण दोनच्या वर भरली पाहिजेत व गुटगुटीत चांगली, काचेत ठेवली नाही पाहिजेत, अशी म्हणायची.
हं. हां, हं.
हां, असं सारखं का तर म्हटलं परत काचेत ठेवली की दोन चार लाख जाणार आणि रोजचे पंचवीस हजार दोन बाळांचे, हां, असं आम्ही म्हणायचो.
बरोबर.
तर बघा स्वामींच्या कृपेनं बाळं पण एक दोन तीनशे भरलं आणि एक दोन चारशे भरलं बघा.
ओह!
हां, वजनं पण छान भरली. त्यामुळे डॉक्टर म्हणले नाही फक्त पाच दिवस आपण आपलं ठेवायचे म्हणून जरा ठेवूया, मग तुम्हाला सोडतो, असं केलं.
हं.
मग पाचच दिवस बघा फक्त बाळं ठेवायला लागली.
अरे वाह!
आणि आता सगळी म्हणतात बाई दोन बाळं असून पण किती छान आहेत, किती छान आहेत, असे प्रत्येकजण म्हणतो.
<laughs>
अहो स्वामींची कृपाच खरं.
अरे वाह!
खूप प्रसंग आले हो, पण त्यातून बाहेर पडलो बघा आम्ही.
किती छान. हो.
हं. <laughs>
खूप सुंदर अनुभव ताई. मी शेअर करते हां तुमचा.
होय ना. हो हो, करा करा, चालतंय.
हं, श्री स्वामी समर्थ ताई.
हो, श्री स्वामी समर्थ.
समर्थ.
हां.